नमस्कार. महाविकास आघाडी नांदेड मध्यवर्ती प्रचार कार्यालयाचे उद्घाटन माजी मंत्री कमलकिशोर कदम यांच्या हस्ते आज नवीन मोंढा काँग्रेस कार्यालय नांदेड येथे करण्यात आले. माजी आमदार माननीय वसंतराव बळवंतराव चव्हाण हे महाविकास आघाडी नांदेडचे लोकसभा उमेदवार असून त्यांच्या मध्यवर्ती प्रचार कार्यालयाचा उद्घाटन सोहळा माजी मंत्री कमलकिशोर कदम यांच्या हस्ते पार पडला. यावेळी नांदेड दक्षिणचे आमदार मोहन अण्णा हंबर्डे, मुखेडचे माजी आमदार हनुमंत पाटील बेटमोगरेकर, माजी महापौर अब्दुल गफार, काँग्रेस जिल्हा अध्यक्ष BR Kadam, Rashtrawadi नेते डॉक्टर सुनील कदम, शिवसेना ठाकरे गटाचे बबन बारशे, माधव पावडे यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. माननीय वसंतराव चव्हाण प्रसारमाध्यमाशी संवाद साधताना वंचित बहुजन आघाडीचे बाळासाहेब आंबेडकर यांनी पाठिंबा दिल्याने आनंद झाला असे ते म्हणाले. कार्यकर्त्यांच्या जोरावर निश्चितच आम्ही ही नांदेडची जागा काबीज करू असे त्यांनी दावा केला.
काँग्रेस पक्ष कार्यालय आणि आघाडी प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालं. अनेक लोक इथं तुम्ही बघतात, एक आनंदी उत्साही वातावरणामध्ये इथं आले आणि चांगल्या दुग्ध शर्करा योग म्हणला तर माननीय आंबेडकर साहेबांनी नांदेड जिल्ह्याला पाठिंबा दिला, त्यामुळं अति आनंद झाला आणि ही जागा निश्चित आज आम्हाला आमच्या पार्ट्यामध्ये आमच्या कार्यकर्त्यांच्या जोरावर ते पडणार आणि ही निवडणूक सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या जोरावर मी तो पाडणार.
नाही, हे समोर तुमच्या भाजपचा उमेदवार आहे, ही लढाई कशी वाटते तुम्हाला?
साहेब, एक चर्चा आहे.
नाही, भाजप आता प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला उभा टाकण्याचा अधिकार आहे. भाजप राहू द्या, आणखी कुठल्या पक्षाचं राहू द्या, आम्ही आमच्या पक्षाचं या ठिकाणी उमेदवार म्हणून आहोत. आता त्यांच्याविषयी लोक ठरवतील काय करायचे.
आपण सरपंच पदापासून आता खासदारकीचं निवडणूक लढवतात, काय बदल दिसतात आपल्याला या निवडणुकीमध्ये, काय वाटतं?
नाही, आता सरपंच पद मी जवळपास गावामध्ये 15 वर्षी केलं, जिल्हा परिषद सदस्य दोनदा बघलो, 16 वर्ष आमदारकी केली आणि आज आता लोकसभेला उमेदवारी पक्षाच्या माध्यमातून मला या मिळाली, उमेदवार म्हणून इथं उभा आहे. आता ह्या कार्यकर्त्यांमध्ये मागच्या जवळपास 80ला मी सरपंच होतो आणि आज 2023-24 चालू आहे, त्याच्यामुळं अनेक बदल आपल्याला या काम काम करत असताना दिसून येतो.
साहेब, आपल्या उमेदवारी संदर्भात आपण उमेदवारी मागे घेणार अशा चर्चा आहे.
आहे.
काय काय?
ही अफवा आहे. मी माझा फॉर्म निश्चित भरणार आहे, मीच उमेदवार होईल. मी एक डम्मी फॉर्म भरून असावा, आपण जी काय दक्षता घेतो, त्यामुळे मी माझ्या मुलाचा, इतराला न करता मी माझ्या मुलाचा फॉर्म, डम्मी फॉर्म त्या ठिकाणी दाखल करणार.
धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा संघर्ष होणार.
हो, आज समोरचे धनदांडगे आहेत, आज सर्वसामान्य गरीब माणूस माझ्या पाठीशी आहे, म्हणून ही लढाई धनशक्ती विरुद्ध सर्वसामान्य कार्यकर्त्याची आहे.